नमस्कार प्रेक्षक हो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अठ्ठावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आहे. कारण काय होतं, जीवाला तर सर्वजण रंगे हात पकडतात जेव्हा तो काव्याच्या डोक्यावरती पाणी टाकून थोडंसं थापत असतो आणि तिचा ठसका थांबलेला असतो आणि ते कसेबसे या गोष्टीमधून सुटतात सुद्धा. आणि त्यानंतर रात्री ते ॲक्सिडेंटली स्वयंपाकघरामध्ये भेटलेले असतात. तर तेव्हा या दोघांनी खूप असा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय काय आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. नंदिनी जीवाला म्हणते, जो माणूस माझं आभाळ वाचवायला स्वतःचे पंख गहाण ठेवतो त्याच्यासाठी तर मी इतकं करूच शकते ना. आणि चला चला बरं, आता सगळेजण खाली तुमची वाट बघतायत असं सांगून ती त्याला आता उठून उभा करते. आणि तेव्हा जीवा तर एक सारखा तिच्या नजरेमध्ये बघत असतो आणि तिच्या नजरेमध्ये तो हरवून गेलेला असतो. तर तेव्हा नंदिनी सुद्धा त्याच्याकडे एकसारखी बघत त्याच्यामध्ये हरवून जाते आणि त्याच्याकडे बघून स्माईल सुद्धा करत असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो आता हे दोघे सुद्धा एकमेकांच्या जवळ जवळ येऊ लागतात आणि जीवा आता नंदिनीच्या कपाळावरती एक छान असे किस करतो आणि तेव्हा नंदिनी सुद्धा त्याच्याकडे बघून स्माईलच करत असते. आणि त्यानंतर आता नंदिनी बाहेर जाऊ लागते तर तेव्हा जीवाने तर तिचे दोन्ही सुद्धा हात पकडून ठेवलेले असतात आणि तो तिला जाऊच देत नाही आणि परत थोडंसं आपल्या बाजूने तिला खेचून घेतो आणि आता तो तिच्या एकदम जवळ जवळ येऊ लागतो. आणि तेव्हा नंदिनी सुद्धा आपले डोळे बंद करून त्याच्या जवळ जात असते आणि ते दोघे एकमेकांना किस करणार असतात मित्रांनो. तर इतक्यातच आता काव्या तिथं येते आणि ताई असं तिला म्हणते. तर आता हे दोघे सुद्धा एकदमच बाजूला जातात आणि नंदिनी तर डोळ्यावरतीच हात घेते आणि जीवा धक्क्यानेच आता काव्याकडे बघू लागतो. तर काव्या आता एकदमच आपल्या डोळ्यावरती हात घेते आणि म्हणते सॉरी सॉरी, खरंच सॉरी. आणि परत म्हणते नाही, मी तुम्हाला बोलवायला आलेले होते आणि सगळे रेडी आहेत खाली, सगळी तयारी झालेली आहे, तुम्ही या. तर जीवा आता थोडंसं बिचकत बिचकतच विचारतो कसली तयारी. आणि त्यानंतर आता हे सर्वजण खाली येतात. तर पार्थने असा छानपैकी पाणीपुरीचा बेत केलेला असतो. तर विक्रम ते बघितल्यानंतर खुश होतो आणि म्हणतात, याला म्हणतात अस्सल बेत. आणि तुला सांगू का मानिनी, काय आहे ना, माझ्या मुलांनाच माझ्या जिभेचे चोचले बरोबर कळतात. तर मानिनी विक्रमला सांगते, तुम्ही उगाचच खुश होऊ नका, कारण हा सगळा जो काही बेत आहे ना तो पार्थने त्याच्या बायकोसाठी केलेला आहे. तर पार्थ आता थोडंसं काव्याकडे बघतो आणि हसतो. तर काव्या त्याला म्हणते, वा देशमुख, क्या बात है, जमले की तुम्हाला. अहो हे सगळं काही बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे, काय मस्त प्लॅनिंग केलेलं आहे तुम्ही, I just love it. तर पार्थ आता तिला चक्क सगळ्यांच्या समोर म्हणतो अँड I love you असं म्हणून तो फ्लाइंग किस देणार असतो आणि तो परत आता सगळ्यांच्याकडे बघतो. तर तेव्हा सगळेजण डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघत असतात. तर विक्रम आता तिची ब-, त्याची बरोबर खेचू लागतो, म्हणतो अरे काय रे, काय झालं, का थांबलास का? अरे काय आई वडिलांना बघून लाज वगैरे वाटली की काय तुला? अरे तुझी हक्काची बायको आहे, बोलून मोकळा हो.
I love you to असं म्हणून. तर आता पार्थ काव्याकडे बघत असताना काव्या तर त्याला नाही नाही असं म्हणून इशारा करत असते आणि तेव्हा जीवा सुद्धा थोडंसं गालातल्या गालात हसत असतो आणि हसत हसत तो आता नंदिनीकडे बघतो. तर तेव्हा नंदिनी तर त्याच्याकडेच बघत असते. तर आता जीवाला कोणाचा तरी फोन येतो आणि तो फोनवरती बोलत बोलत थोडंसं बाजूला जातो आणि तो म्हणत असतो, हो मी केलाय तुम्हाला मेल, तुम्ही चेक करा. तर आता विक्रम जीवाला म्हणतो, अरे जीवा राहू दे ते काम, आता तू उद्या कर ते काम, ये बरं इकडं. तर जीवा आता तो फोन ठेवून देतो आणि परत जाऊन जागेवरती उभा राहतो. तर विक्रम आता सगळ्यांना म्हणतो, चला देशमुख महिला मंडळ, आज ना मी तुम्हाला सगळ्यांना माझ्या हाताने बेस्ट अशी पाणीपुरी करून खायला घालतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अरे वा, आणि आता या सगळीजणी खुश होतात. तर इतक्यात विक्रम म्हणतो, म्हणजे एकदम तो पाणीपुरीवाल्याच्या स्टाईलमध्ये म्हणतो, अरे आओ दीदी असं म्हटल्यानंतर सर्वजण हसूच लागतात. तर मानिनी म्हणते, मी काय तुमची दीदी आहे का? तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे फ्लो फ्लो में हम बोल दिए, अभी क्या बनाऊं आपके लिए बोलो, पाणीपुरी शेवपुरी क्या हमारी प्यार की रगडापुरी असं म्हटल्यानंतर सर्वजण मोठमोठ्याने हसत असतात. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अरे वा क्या बात है बाबा, ठेलेवाला एकदम मस्तपैकी जमलेला आहे तुम्हाला. तर मानिनी म्हणते, ही अशी नाटकं तर जमतातच त्यांना, उत्तम पाणीपुरी करू शकले ना, ते जमलं ना तर मग बघूया. तर विक्रम तिला म्हणतो, अरे हमका चॅलेंज करोगी, आणि म्हणतो, अरे काव्याजी नंदिनीजी अब हम दिखाएंगे इनको हमारा असली जलवा. तर तेव्हा काव्या एकदमच बोलून जाते, विकी का जलवा. आणि असं तिने म्हटल्यानंतर मानिनी तिला म्हणते, अगं ए ए. तर तेव्हा काव्या आता थोडीशी शांत होते आणि म्हणते, सॉरी सॉरी काकू, मी ना गमतीत बोलले. तर मानिनी म्हणते, अगं उगाच यांचं कौतुक करू नकोस, नाहीतर त्रास होतो त्याचा. आणि तेव्हा आता विक्रम छान अशी पाणीपुरी तयार करतो आणि मानिनीला चक्क सगळ्यांच्या समोर खाऊ घालतो. आणि त्यानंतर सर्वजण आता पाणीपुरी तयार करून खाऊ लागतात आणि या सगळ्यांची मस्त अशी धमाल चालू असते. तर आता पार्थ काव्याला पाणीपुरी खायला घालता घालता स्वतःच खाऊन टाकतो. आणि त्यानंतर इकडे जीवा नंदिनी दोघे सुद्धा एकमेकांना पाणीपुरी भरवतात असतात आणि परत थोडेसे ते थांबतात आणि आजूबाजूला बघू लागतात. आणि इतक्यातच आता हे दोघे म्हणजे नंदिनी सुरुवातीला जीवाला पाणीपुरी भरवते आणि त्यानंतर जीवा सुद्धा आता नंदिनीला पाणीपुरी भरवतो. तर तेव्हा मानिनी म्हणते, चला चला बास आता माझं तर पोट भरलं. तर विक्रम म्हणतो, असं कसं पोट भरलं, और दो चार खाना पडेगा. तर मानिनी म्हणते, अहो नाही पुरे आता. तर विक्रम म्हणतो, पुरे पुरे नाही, पुरी खा पुरी. आणि असं म्हणून तिच्या तोंडात घालतो आणि म्हणतो, चलो ठुसो ठुसो. तर पार्थ आता सगळ्यांना थांबवतो आणि म्हणतो, काव्याला विचारतो, काव्या तुम्ही पाणीपुरीची स्पर्धा लावायचात ना? तर काव्या म्हणते, हो म्हणजे काय. तर पार्थ तिला म्हणतो, मग आता कशाची वाट बघताय? तर विक्रम सुद्धा म्हणतो, हा हो जाऊ दे का कॉम्पिटिशन. तर विक्रम आता जीवाला विचारतो, काय छोटे करायचा का मुकाबला? तर तेव्हा जीवा तिला त्याला म्हणतो, अरे नको रे, काय आहे ना उगाच आपलं आपण जर जिंकलो ना तर नंदिनी रडेल. तर नंदिनी आता चांगली भडकते आणि म्हणते मी रडेन नाही, आता तर होऊनच जाऊ देत, नाही तुम्हा दोघांना हरवलं ना तर मग बघा. तर तेव्हा पार्थ सुद्धा म्हणतो हे ना आम्ही जिंकल्यानंतर बोलून दाखवू असंच सेम सेम. तर काव्या पार्थला म्हणते ओ देशमुख बास झाली तुमची बडबड, पण तुम्ही एक गोष्ट विसरताय, आम्ही दोघी ना देशमुखांच्या सुना व्हायच्या आधी मोहितेंच्या मुली आहोत, देशमुखांच्या मुलांनी मोहितेंच्या मुलींना चॅलेंज करू नये, तोंडावर पडाल. तर तेव्हा जीवा म्हणतो हो का, मग आता तर होऊनच जाऊ दे धिंगाणा, बघूयात ना देशमुखांची मुलं जिंकतायत का देशमुखांच्या सुना. तर तेव्हा विक्रम सुद्धा म्हणतो अरे वा शाबास शाबास. तर तेव्हा नंदिनी म्हणते नाही देशमुखांच्या सुना जिंकणार. तर पार्थ म्हणतो होऊनच जाऊ देत मग, अरे जीवा तू ये इकडे माझ्या बाजूला. असं त्यानं म्हटल्यानंतर जीवा आता पार्थच्या बाजूला येऊन उभा राहतो आणि काव्या नंदिनीच्या बाजूला येऊन उभी राहते. तर आता लगेचच मानिनी म्हणते मी तर माझ्या मुलांच्या बाजूने आहे. तर विक्रम म्हणतो असं आहे का, मग मी माझ्या सुनांच्या बाजूने. तर तेव्हा हे या दोघी सुद्धा म्हणतात बाबा thank you thank you. आणि काव्या म्हणते लव यू काका. तर मानिनी आता या दोघांना म्हणते अरे मेल्यानो पटपट खा, आपल्याला जिंकायचं आहे. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो अगं मानिनी तू ना चुकीच्या घोड्यांच्या वरती पैसे लावलेले आहेस, अगं माझ्या वाघिणी जिंकणार आहेत बघ तू, असं म्हणून या त्या दोघ सगळ्यांचे दंगा चालू होतो. तर पार्थ म्हणतो म्हणजे आम्ही घोडे आणि या दोघी वाघिणी काय, असं बोलल्यानंतर आता या सगळ्यांची स्पर्धा सुरू होते. आणि आता हे मानिनी या दोघांसाठी पा-, पाणीपुरी तयार करून देत असते आणि इकडे विक्रम या दोघींसाठी पाणीपुरी तयार करून देत असतो. आणि हे दोघे सुद्धा पटापट खात असतात आणि या दोघी सुद्धा एकदम स्पीड मध्ये खात असतात. आणि या सगळ्यांच्या मध्ये चौघांच्या मध्ये जाम जबरदस्त अशी स्पर्धा सुरू होते आणि यांची स्पर्धा सुरूच असते. तर तेव्हाच आता नंदिनीच्या मोबाईलवरती कोणाचा तरी फोन येऊ लागतो आणि तेव्हा नंदिनी सारखं सारखं फोन कट करत असते आणि तरी सुद्धा सारखा फोन येत असल्यामुळे नंदिनी म्हणते एक मिनिट हा, टाइम प्लीज टाइम प्लीज. तर जेव्हा म्हणतो नाही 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 अजिबात नाही चालणार अजिबात नाही चालणार, तर तेव्हा नंदिनी अखेर फोन घेते आणि बाजूला जाते. पण काव्या तर भराभर पाणीपुरी खात असते आणि विक्रम म्हणते काका जर या स्पीडने पाणीपुरी खाल्ली ना तर आपणच जिंकू. तर तेव्हा पार्थ म्हणतो अगं आई स्पीड वाढव स्पीड वाढव. तर मानिनी म्हणते अरे अजून किती स्पीड वाढवू. तर आता पिहू या सगळ्यांच्या पाणीपुरी मोजत असते आणि ती आता म्हणते देशमुख बॉईज सिक्स्टी पाणीपुरी आणि देशमुख वहिनी सिक्स्टी फोर पाणीपुरी असं म्हणून ती सुद्धा टाळ्या वाजवते. आणि हे या काव्या तर एकदम छान उड्याच मारू लागते. तर पिहू म्हणते मला तर वाटतंय वहिनीच जिंकणार आहे. तर जीवा पिहूला म्हणतो अगं ए ठमे तू आमची बहीण आहेस तर आमच्या बाजूने बोल ना जरा. तर पिहू म्हणते नाही अजिबात नाही, तुमची टीम हारणार आहे आणि वहिनीचीच टीम जिंकणार आहे. तर मानिनी म्हणते अरे पटपट खा ना, ती एकटी लढते आणि जिंकते सुद्धा. आणि आता हे दोघे इकडे पाणीपुरी खात असतात भराभरा आणि इकडे काव्या आता पाणीपुरी खात असताना तिला ठसका लागू लागतो आणि तिला जोराचा ठसका लागल्यामुळे आता मानिनी तिच्याजवळ येते आणि पार्थ सुद्धा तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो वर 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 बघा, ठसका कमी होईल, वर बघा. आणि तिला तर तो पाणी सुद्धा प्यायला देतो. तर काव्या पाणी पिते आणि तरी सुद्धा तिचा ठसका काही थांबत नाही. आणि इतक्यातच आता मानिनी तिच्यासाठी मध घेऊन येते आणि तिला मध देत म्हणते, हे बघ, हे घे, हे घे मध चाट, असं म्हणून तिला मध सुद्धा चाटायला देते. तरी सुद्धा काव्याचा ठसका काही थांबत नाही आणि तिला खूप त्रास होत असतो. तर इतक्यातच आता जीवा पुढे येतो आणि तो तिच्या जवळ येऊन एक मिनिट एक मिनिट असं म्हणून पार्थला बाजूला करतो आणि थोडंसं पाणी हातावरती घेऊन तिच्या डोक्यावरती ते पाणी मारून थापू लागतो आणि लगेचच काव्याचा ठसका थांबतो. आणि ते बघत असताना सगळ्यांना आश्चर्यच वाटत असतं आणि धक्का सुद्धा बसत असतो. तर इतक्यातच आता नंदिनीचा फोन सुद्धा पूर्ण होतो आणि ती परत येते आणि तेव्हा जीवा अजून सुद्धा तिच्या काव्याच्या डोक्यावरती पाणी मारत असतो आणि ते बघितल्यानंतर नंदिनीला थोडा थोडासा धक्का बसतो आणि ती विचारते, काय झालं? तर मानिनी सांगते, अगं काही नाही, त्या तिला ठसका लागला. तर आता विक्रम जीवाला विचारतो, अरे वा जीवा, पण तुला कसं काय सुचलं हे अचानक? म्हणजे ती पाणी प्यायली, मानिनीने दिलेलं मधाचं चाटण चाटलं तिने, तरी सुद्धा तिचा ठसका थांबत नव्हता. असं त्याने विचारल्यानंतर आता काव्या आणि जीवा एकमेकांच्याकडे धक्क्याने बघू लागतात. तर विक्रम पुढे म्हणतो, अरे म्हणजे तू हा जो काही उपाय केलास आणि तिचा ठसका एकदमच बंद झाला. तर मानिनी सुद्धा म्हणते, जीवाच्या हातात जादू आहे म्हणायची. तर विक्रम म्हणतो, नाही आता कौतुक करतोय आपण, पण थोड्या वेळापूर्वी डोळे पांढरे व्हायची वेळ आली होती. तर पार्थ आता काव्याला विचारतो, काव्या नक्की बरं वाटतंय ना तुम्हाला? आणि जीवाला विचारतो, अरे जीवा तुला कसं काय सुचलं रे हे? तर जीवा तर घाबरलेला असतो आणि काव्या सुद्धा घाबरलेली असते. तर नंदिनी आता म्हणते, नाही हा हा प्रश्न मला सुद्धा पडलेला आहे, हे तुम्हाला कसं काय सुचलं जीवा? कारण काय आहे ना, काव्याला जेव्हा ठसका लागतो तर तेव्हा तिच्या डोक्यावरती असं पाणी ओतून तिला थोडंसं थोपटलं ना की ती लगेच शांत होते आणि हे आमच्या घरातल्यांना माहिती आहे, पण हे तुम्हाला कसं माहिती जीवा? असं तिने विचारल्यानंतर आता जीवा आणि काव्या परत धक्क्याने एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर आता जीवा लगेचच खोटं बोलतो, म्हणतो नाही ते मी वाचलं होतं कुठेतरी. असा ठसका लागल्यानंतर असं पाणी मारल्यावरती तो ठसका थांबतो ऑटोमॅटिक. आणि आता काय झालं होतं, सगळ्यांनीच बरे ऑप्शन ट्राय केलेले होते, तर मग काही घडत नव्हतं. मग म्हणलं मी हे ट्राय करून बघूया. आणि नंदिनीला तर आता ते सगळं काही पटतं. तर आता मानिनी ओरडू लागते, म्हणजे हे सगळं काही या गदड्यामुळे झालेलं आहे, पार्थमुळे. तर पार्थ तिच्याकडे जातो आणि म्हणतो, अगं आई एक मिनिट एक मिनिट, माझ्यामुळे कसं काय? तर तेव्हा मानिनी म्हणते, तूच कॉम्पिटिशन चालू केलीस नाही. तर पार्थ म्हणतो, मी नाही, ही पिहू म्हणत होती. असं आता या दोघांचं सगळ्यांचं इकडं चालू असतं.
तर तेव्हा आता जीवा आणि काव्या धक्क्याने एकमेकांच्याकडेच बघत असतात आणि ते थोडक्यात वाचलेले असतात. तर त्यानंतर आता या दोघी घरामध्ये येतात, म्हणजे वसू आणि रम्या, आणि त्या दोघी आपल्या खोलीमध्ये येतात आणि खोलीमध्ये आल्यानंतर बाहेर कोणीतरी दरवाजा वाजवतं. तर रम्या वसूला म्हणते आता यावेळी कोण आलं असेल? तर तेव्हा वसू विचारते कोण आहे? तर बाहेरून आवाज येतो तुमची फजिती असं म्हणून आता नंदिनी दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि त्या दोघींच्याकडे बघून ती हसत असते आणि त्यानंतर तिच्या हातामध्ये एक ट्रे असतो आणि त्याच्यामध्ये गाजराचा हलवा असतो आणि ती त्या दोघींना म्हणते हे घ्या, तुमच्या दोघींच्यासाठी मी खास गाजराचा हलवा घेऊन आलेली आहे. आणि म्हणते घ्या ना, घ्या घ्या. तर रम्या म्हणते नाही नाही, माझा डाएट चालू आहे आणि आईला डायबिटीस आहे ना, त्यामुळे ती गोड खात नाही आणि तुझ्या हातचं तर काहीच नको आहे आम्हाला नंदिनी. तर नंदिनी रम्याला म्हणते अरे एक दिवस मोडा ना मग डाएट, दुसऱ्यांची स्वप्न कशी इझिली मोडता आणि डाएट मोडणं तर एकदम सोपं आहे असं ती टॉन्ट मारत असते. आणि पुढे म्हणते अहो मी हे एका खास कारणासाठी हा गाजराचा हलवा केलेला आहे. आणि तेव्हा या दोघींना काही कळतच नाही. तर नंदिनी म्हणते एक मिनिट, तुम्हा दोघींना माहिती नाहीये ना ते खास कारण काय आहे? तर तेव्हा त्या दोघी परत एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर नंदिनी म्हणते डोंट वरी, मी आहे ना अपडेट द्यायला, आपल्या आजींचा पिढीजात हार घरामध्ये परत आलेला आहे असं तिने सांगितल्यानंतर या दोघींना तर खूप मोठा धक्का बसतो. तर नंदिनी पुढे म्हणते आणि तो सुद्धा मी परत घेऊन आलेली आहे. तर तेव्हा वसू म्हणते काय आणि हे कसं काय झालं? तर तेव्हा नंदिनी म्हणते अरे काय झालं, खुश नाही झालात का? अहो वसू आत्या, तुमच्या आईचा हार आहे तो आणि मला तर वाटलं होतं हार मिळाला हे ऐकल्या क्षणी तुम्ही खुश व्हाल. तर वसू आता नाटक करू लागते आणि म्हणते अरे मी तर खुश आहे, मी का खुश होणार नाही? तर तेव्हा रम्या सुद्धा हो हो खू हो असं म्हणून तिला दुजोरा देऊ लागते. तर नंदिनी वसूला म्हणते जाऊ देत वसू आत्या, आता उगाचच उसणं हसू आणू नका चेहऱ्यावरती, मला माहिती आहे त्या हाराचं तुम्हाला सोयर सुतकही नव्हतं, पण जीवा या प्रकरणामध्ये अडकले ना याचा सगळ्यात जास्त आनंद झालेला होता तुम्हाला, बरोबर आहे ना? पण एक लक्षात ठेवा वसू आत्या, जीवांचं हसू आणि या घराचं आनंद परत मिळवण्यासाठी मी काहीही करीन. या घराचा आनंद हिरवण्याचा तुम्ही जरा जरी प्रयत्न केला तर मी तुम्हाला आडवी येईन हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. त्यामुळे मी जीवा, काव्या, पार्थ, आई बाबा आणि या घरामधली बाकीची माणसं कोणाच्याही वाट्याला जाऊ नका, नाहीतर तोंडावरती पडाल असं ती धमकीच तिला देते. आणि पुढे म्हणते आणि हे घ्या हलवा खा असं म्हणून ती रम्याच्या हातामध्ये तो ट्रे देते आणि म्हणते खूप छान झालेला आहे, तोंड कडू झालं ना की गोड खावं माणसाने आणि एन्जॉय असं म्हणून ती आता तिथून निघूनच जाते. तर तेव्हा रम्या आणि वसू खूप रागाला आलेले असतात आणि रम्या म्हणते फार जीव गुंतलेला आहे ना हिचा तिच्या नवऱ्यामध्ये आणि बहिणीमध्ये.
जीवाचं माहिती नाही, पण नाही हिच्या बहिणीचं नाक कापलं ना तर सगळ्यांना रम्या शितोळे नाव नाही सांगणार मी. आणि आता झोपेत विचारात सगळीकडे फक्त काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचाच विचार असणार आहे माझ्या डोक्यामध्ये. तर वसू सुद्धा म्हणते एकदा त्या मुलाचं नाव कळू दे, बघ मग मी काय करते ते, असं म्हणून आता या दोघी खूप रागाला आलेल्या असतात. तर त्यानंतर आता इकडे रात्री जीवा स्वयंपाकघरामध्ये पाणी घेत असतो आणि तो जगमधून ग्लासमध्ये पाणी ओतत असतो आणि ग्लास पूर्णपणे भरलेला असतो आणि सांडत असतो, तरी तो दुसऱ्याच गोष्टीमध्ये हरवून गेलेला असतो. आणि तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये तर तो क्षण चालू असतो ज्यावेळेस त्याने गडबडीमध्ये जाऊन काव्याच्या डोक्यावरती पाणी थापलेलं असतं. आणि तेव्हा नंदिनी म्हणालेली असते, म्हणजे जेव्हा केव्हा काव्याला ठसका लागतो आणि तिच्या डोक्यावरती असं थोडंसं पाणी ओतून थोपटलं ना की ती शांत होते. पण हे तुम्हाला कसं काय माहिती जीवा, असं तिने विचारलेलं असतं आणि त्या विचारातच हा हरवून गेलेला असतो. इतक्यातच आता मागून काव्या तिथं येते आणि तेव्हा ती जीवाकडे बघते आणि ती लगेचच त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते लक्ष नाही दिलंस ना तर वाहून जाईल सगळं काही. तर जीवा आता त्या विचारातून लगेच बाहेर येतो आणि दचकून काव्याकडे बघतो. तर तेव्हा काव्या त्या ग्लासकडे इशारा करते. तर तेव्हा त्या जीवा त्यामध्ये पाणी ओताय ओतायचं लगेचच थांबतो आणि एक कापड घेऊन ते पाणी पुसू लागतो. तर काव्या त्या जीवाला विचारते, जीवा का थापलंस पाणी माझ्या डोक्यावर, तुला कळतंय का त्याच्यामुळे किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकला असता? ठरलंय ना आपलं, मूव्ह ऑन झालंय ना आपण, आपला भूतकाळ मागे सोडलेला आहे, मग जुन्या सवयी का नाही सुटत आहेत? तर जीवा तिला म्हणतो एकाच घरात राहतो आपण, कशा सवयी सुटणार? आणि तुझं काय म्हणणं आहे, तू तिथे ठसक्याने तडपडत असताना एक माणूस म्हणून मी तुला बघत राहायला हवं होतं, काहीच करायला नको होतं. आणि त्या क्षणी मला जे वाटलं ते मी केलं आणि मी जे केलं ना ते तू नंदिनीची बहीण आणि माझ्या दादाची बायको आहेस या नात्याने मी केलं, दुसरा काहीही अर्थ नव्हता. तर काव्या त्याला म्हणते दुसरा कोणी काही अर्थ काढू नये म्हणूनच मी बोलते जीवा. माझा ठसका थांबला आणि नंदिनी ताई बाहेर आली आणि तिने तुला काय विचारलं हे लक्षात आहे ना तुझ्या? फॉर अ मोमेंट माझ्या डोक्यामध्ये हा डाऊट येऊन गेला की नंदिनी ताईला काही कळालं की काय. ठसक्यामुळे माझी तडफड झाली ती वेगळी, पण नंदिनी ताईच्या प्रश्नामुळे माझा श्वास थांबलेला होता जीवा. तर जीवा सुद्धा म्हणतो हो माझाही श्वास थांबलेला होता. तर काव्या म्हणते म्हणूनच सांगते नंदिनी ताईची लहान बहीण म्हणून सुद्धा माझी हेल्प करायला येऊ नकोस आणि देव ना करो पण भविष्यामध्ये नंदिनी ताईने हे सगळे तुकडे जोडण्याचा प्रयत्न जर केला तर तिच्या मनाचे खूप तुकडे होतील, विचार कर जीवा. तर तेव्हा जीवा सुद्धा आता थोडासा घाबरतो आणि तिला म्हणतो हो तू करेक्ट बोलतीयस. तर काव्या त्याला म्हणते सगळं खूप छान चाललंय रे, खरंच I mean it, तूही आता छान सेटल होतोयस नंदिनी ताई बरोबर आणि मी सुद्धा पार्थचा विचार करायला लागलेली आहे आता. आणि हे सगळं जे काही चांगले चाललेलं आहे ना ते सगळं काही आपल्या पास्टमुळे मुळे बिघडायला नको जीवा. तर जीवा तिला म्हणतो नाही नाही अगं नाही बिघडणार, कारण आपल्या भूतकाळामधला कोणताही पुरावा शिल्लक नाहीये. फार्म हाऊसवरती जे काही पुरावे होते ते मिथुन काकाने ऑलरेडी नष्ट केलेले आहेत. आणि आता त्यावेळेस त्यांनी तो क्षण दाखवलेला आहे ज्यावेळेस पार्थ फार्म हाऊसवरती ती बॅग उघडत असतो आणि बॅग उघडल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व काही पुरावे असतात आणि तो बघणारच असतो. इतक्यात बाहेरून जोराचा नंदिनीचा आवाज झालेला असतो आणि तो ती बॅग तशी सोडून तिथून धावत गेलेला असतो आणि त्यानंतर मिथुन काकाने ते सगळे काही पुरावे नष्ट केलेले असतात. तर जीवा आता काव्याला म्हणतो, त्यामुळे आता मागे काही सुद्धा उरलेलं नाहीये, आपल्यामध्ये काही उरलेलं नाहीये, त्यामुळे मागचा नाही तर पुढचा विचार करूया. आणि असं आता या दोघांच्या मधलं बोलणं चालू असतं आणि आजचा भागही तेच संपतो. आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी जीवाला सांगत असते, तुम्ही जीवा आहात आणि जी लोक आज तुम्हाला नावं ठेवतायत ना, उद्या तीच लोक अभिमानाने तुम्हाला तुम त्यांच्यामध्ये घेतील, बघाच तुम्ही. तर दुसरीकडे रम्या खूप इमोशनल झालेली असते आणि ती वसूला म्हणत असते, तू बघतेस का आई, आपल्याकडे काव्या आणि पार्थचं लग्न मोडायची खूप मोठी संधी आलेली आहे. तर इकडे वेगळाच सीन चाललेला असतो. काव्या पार्थवरती ओरडत असते, तुमच्या नादामध्ये माझ्या हातावरती एवढी क्रीम घेतली मी आणि आता या क्रीमचं काय करू मी? तर पार्थ तिला म्हणतो, द्या मला, मी लावतो. तर असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या चक्क पार्थला खुर्चीवरती बसवते आणि आपल्या हाताने त्याला क्रीम लावू लागते आणि यांच्यामध्ये छान असं मस्तपैकी रोमॅन्टिक वातावरण झालेलं असतं. तर प्रेक्षकांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.